आत्ताच अ, म्हशींचं धुण्याचं आणि गोठा व्यवस्थित स्वच्छ साफ करण्याचं काम उरकलं आहे. ह्याच्यामध्ये म्हशींना व्यवस्थित अ, घासलं जातं, म्हणजे थोडासा खरारा केला जातो, अ, जेणेकरून अ, जेणेकरून त्यांचंही ब्लड सर्क्युलेशन चांगलं राहील आणि त्यांच्याही आरोग्यासाठी ते चांगलं असतं. सोबतच गोठ्याची व्यवस्थित साफसफाई केली जाते, जेणेकरून ज्यावेळी दूध काढणार आहे त्यावेळीसुद्धा चांगलंच वातावरण किंवा स्वच्छतेचं वातावरण गोठ्यात तयार होतं. म्हशींसाठी सुद्धा एक पोषक वातावरण तयार होतं आणि पाण्याने व्यवस्थित आंघोळ घातल्यामुळे त्यांचंही आरोग्य चांगलं राहतं आणि अ, जे पुढं त्यांच्यापासून जे दुधाचं उत्पादन निघणार आहे ते सुद्धा चांगल्या क्वालिटीचं दूध दुधाचं उत्पादन तयार होतं.
पारनेर तालुक्यातील निघोज येथील shraddhadhavan या तरुणीची ही गोष्ट. एका सामान्य शेतकरी कुटुंबात वाढलेली श्रद्धा ही महाराष्ट्राची कृषिकन्या म्हणून ओळखली जाते. इयत्ता अकरावीत असताना अचानक तिच्या वडिलांना अपंगत्व आलं आणि कुटुंबाला हातभार लावण्यासाठी तिने गोठ्यातील काम करण्यास सुरुवात केली. तसाही तिला गाई, म्हशी आणि पाळीव प्राण्यांबद्दल प्रचंड लळा होताच, परंतु कौटुंबिक जबाबदारी आल्याने ती त्यातच काम करू लागली. तिने अल्पावधीतच उभारलेल्या दुमजली गोठ्यामुळे shraddhafarm या तिच्या प्रकल्पाची महाराष्ट्र नव्हे तर देशपातळीवर चर्चा झाली. विविध जातींच्या म्हशींचे संगोपन आणि दुग्ध व्यवसाय करण्यासोबतच तिने शिक्षणही सुरू ठेवले. दुधाचे चांगले उत्पन्न मिळवायचे असेल तर म्हशींची योग्य ती काळजी घ्यावी लागेल याचा अभ्यास करून तिने गोठ्याचे उत्तम व्यवस्थापन केले. जनावरांसाठी लागणारे खाद्य, स्वच्छ पाणी, त्यांची मेडिकल चेकअप आणि निवारा यासाठी तिने सुरू केलेला निघोज येथील दुमजली गोठा इतर शेतकरी बांधवांसाठी उत्तम मॉडेल बनलं.
तिने भरपूर प्रयत्न केले, म्हणजे शिक्षणातून एम बी बी एस व्हावं किंवा दुसरी काही जॉबला लागावं. ती तिची एम एस सी पूर्ण झाली आणि नंतर ती प्रयत्न करून पाहिल्यानंतर तिने इकडे लक्ष द्यायला सुरुवात केली.
शिक्षण पूर्ण केल्यानंतर देखील श्रद्धाने म्हशींचे संगोपन करण्यावर जास्त लक्ष केंद्रित केले. घरातल्या सदस्यांसारखीच गोठ्यातील जनावरांची देखील काळजी घेत तिने आपल्या दुग्ध व्यवसायात नाव कोरलं. दर्जेदार दुधाचे उत्पन्न देण्यासोबतच आपल्याकडे आलेल्या अनुभवाची शिदोरी तिने इतरांना वाटायला सुरुवात केली. आज श्रद्धा फार्मच्या माध्यमातून श्रद्धा पशुसंवर्धन कृषी व्यवसाय प्रशिक्षण आणि संशोधन प्रकल्प हा नवा प्रोजेक्ट उभा राहिला आहे. याशिवाय शेतीसाठी उपयुक्त असे दर्जेदार गांडूळ खत प्रकल्प तसेच गोठ्यातील मलमूत्राचा वापर करून गॅस आणि वीज निर्मिती ही देखील श्रद्धा फार्मची महत्त्वाची ओळख बनली.
मी जशी सुरुवात केली होती, म्हणजे एक सायकल असेल, त्याच्यानंतर म्हणजे वडिलांनी घेऊन दिलेली सायकल असेल, त्यानंतर टू व्हीलर असेल, त्यानंतर पिकअप असेल. त्याच्याच पूर्वी थोडंफार किटल्यांमधून दूध जायचं, नंतर कॅनमधून जायला लागलं, नंतर पिकअपच आप आम्हाला दूध घालायला घेऊन जावी ला लागायची. म्हणजे असं प्रोडक्शन वाढवत गेलो, म्हशी वाढवत गेलो. एक लिंबाचं झाड, त्याच्याखालून सुरुवात, तिथं एक दोन म्हशी, त्यानंतर हळूहळू वाढवत वाढवत नंतर आम्ही एक छोटासा गोठा बांधला. कारण लिंबाच्या झाडाखाली आठ म्हशींची कॅपॅसिटी होती. त्याच्या मागे जी मोकळी जागा होती तिथं खुंट्या ठोकून किंवा जे लाकडाचे जे वासे असतात ते थोडे खो ठोकून मग तिथं म्हशी बांधायला लागलो. झाडाखाली काही म्हशी बांधायला लागलो. मग म्हशींचा आकडा खूप वाढत होता, कधी दहा पंधरा वीसपर्यंतही जायचा. आणि ट्रेडिंग तेव्हापासून आजपर्यंत तशाच पद्धतीने सुरू आहे. नंतर जो स्लॅबचा गोठा बांधला त्याच्यामध्ये खालचा जो फाउंडेशनचा खर्च आहे तो आमचा वाचणार होता. मात्र यावेळी आम्ही टेल टू टेल गोठा न करता थोडासा खर्च जास्त केला, पण हेड टू हेड गोठा केला. आता याच्यामध्ये फायदा असा झाला की जे लिंबाच्या झाडाखालचे ओव्हरकम केलेले पहिल्या गोठ्यामधले, त्याच्यानंतर दुसऱ्या गोठ्यामधले, आणि मग डिरेक्टली असा गोठा बांधला की ज्याच्यामध्ये काहीच त्रुटी नसाव्यात. मग त्याची दिशा असेल, एका जनावराला किती जागा सोडणं, मागून किती जागा सोडायची, वासरांसाठी कशी जागा करायची का, तर अशा सगळ्या गोष्टींचं मग त्याच्यामध्ये सगळं इम्प्लिमेंट केलं, जेणेकरून आपल्याला काम करायला सोपं जाईल.
श्रद्धाने सुरू केलेला हा प्रकल्प कृषी क्षेत्रासाठी विशेष महत्त्वाची नोंद ठरतोय. तिच्या या वाटचालीत आई वडील, भावंडे आणि पती चैतन्य ढोरमले यांचाही पाठिंबा महत्त्वाचा आणि उल्लेखनीय आहे. अगदी कमी वयातच कौटुंबिक जबाबदारी सांभाळत आपलं कर्तृत्व सिद्ध करणाऱ्या श्रद्धाने तिचं baipan संघर्षात झोकून दिलं. तिच्यासारख्या या वाटेवर चालू पाहणाऱ्या कित्येक कृषी कन्यांसाठी श्रद्धाने निर्माण केलेली ही वाट नक्कीच प्रेरणादायी ठरत राहील.